त्यामध्ये कोणकोणत्या करिक्युलर गोल्स असतील आणि अगदी शेवटी टाइमटेबल कसं असेल या संदर्भामध्ये मांडणी केली. ज्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात आली की अनेकांना या गोष्टी पहिल्यांदा समजल्या होत्या, परंतु या आपल्याला सगळ्यांना करणं गरजेचं आहे याबद्दल सगळ्यांचं एकमत झालं. दुसरी गोष्ट जी ओघाने आली ती म्हणजे मातृभाषेतून शिक्षणाने सुरुवात करायची आहे असं म्हटल्यानंतर अनेक शाळांमध्ये विविध मातृभाषांचे विद्यार्थी आहेत, तर ते कसं करावं याबद्दल विचार झाला. अर्थात त्याचं उत्तर हेच होतं की त्यांच्या त्यांच्या मातृभाषेतून सुरुवात करून प्रमाण भाषेकडे त्यांना आणता येईल, पण या संदर्भामध्ये संदिग्धता होती, त्यामुळे आपण तो विचार करून ठेवला आहे, त्याबद्दल अधिक चर्चा करता येऊ शकेल. याशिवाय पालकांचा सहभाग या सगळ्या प्रक्रियेमध्ये आवश्यक आहे आणि तो कसा घेता येईल याविषयी देखील चर्चा झाली आणि सकारात्मक पालकांचा सहभाग घेता येतो हा देखील एक मुद्दा प्रामुख्याने त्या ठिकाणी चर्चेला आला आणि सगळ्यांनी ही गोष्ट मान्य केली. प्रशिक्षणासंदर्भामध्ये देखील प्रशिक्षण चांगलं व्हायला पाहिजे याबद्दल अनेक प्रश्न आले आणि पुढच्या कालावधीमध्ये हे प्रशिक्षण देण्याची काय व्यवस्था असेल याबद्दल विचार झाला. अंगणवाडी किंवा सरकारी यंत्रणेवर चालणाऱ्या ज्या बालवाड्या आहेत त्यांच्याकरता आता सरकार प्रशिक्षण देण्यात देत आहे, परंतु ज्या खाजगी बालवाड्या आहेत किंवा अशा शाळा आहेत त्यांचं काय याबद्दल विचार झाला, पण अजून त्याच्यावरती सरकारची निश्चितता होणार नाही, पण पुढच्या कालखंडात तोही विचार व्हावा असा विचार त्या ठिकाणी झाला. आणि याशिवाय खाजगी आणि या सगळ्या बालवाड्यांचं रजिस्ट्रेशन, त्यांना त्या संदर्भातलं काही निश्चित सांगणं आणि त्यांना काही मटेरियल अभ्यासक्रम संदर्भामध्ये याचा विचार व्हावा हा देखील एक मुद्दा त्या ठिकाणी विचार करण्यात आला. आमच्या चर्चासत्रामध्ये सुदैवाने प्राथमिक शिक्षण सहसंचालक आटमोरे सर असल्यामुळे अनेक जे शासकीय दृष्ट्या प्रश्न होते त्याची त्यांनी अत्यंत समर्पक उत्तरं दिली. रेशो काय असला पाहिजे ते पण त्यांनी त्यामध्ये निश्चितपणे केलं. इन्क्लुझिव्ह म्हणजे सर्वांना एक सामावून घेणारं शिक्षण कसं असावं याविषयी देखील काही चर्चा झाली की त्याचाही विचार त्या त्या स्तरावरती ॲडमिशन वगैरे करा करण्यात यावा आणि त्या संदर्भामध्ये अजून पुढे अधिक स्पष्टता यावी अशा काही मुद्द्यांवरती ही चर्चा झाली. एक शेवटचा एक ओळ अधोरेखित करतो की चर्चेमध्ये कुठेही नकारात्मकता नव्हती, सगळ्यांनी अत्यंत सकारात्मक रीतीने चर्चा केली, मांडणी केली, आपले मतं मांडली, त्यामुळे एक सुंदर वातावरणामध्ये हा सगळा पायाभूतचा स्तराचा विचार झाला आहे आणि मला खात्री वाटते की त्यामध्ये जे पंचकोश आणि या सगळ्या गोष्टी येतील त्याचा उपयोग निश्चित स्कूल एज्युकेशन देखील होईल. धन्यवाद.
धन्यवाद. सर्व चर्चा प्रवर्तकांचे मनापासून धन्यवाद. हे सर्व चर्चा प्रयो प्रवर्तक हे महाराष्ट्र शासनाच्या नवीन शिक्षण धोरणाच्या सुकाणू समितीचे सदस्य आहेत, त्या त्या विषयातले तज्ज्ञ आहेत आणि म्हणून त्यांचं यामधलं योगदानही आपल्याला लक्षात येत आहे. खरं म्हणजे दिवसभर चाललेल्या या परिषदेचा समारोप पद्मश्री गिरीश प्रभुणेंच्या बोलण्याने होणार आहे. तत्पूर्वी याचं एक संकलन स्वरूपामध्ये आपण पुस्तिका याची प्रकाशित करणार आहोत आणि त्या पुस्तिकेच्या माध्यमातूनही आपल्याला याच्यामध्ये काय काय चर्चा झाली हे आपल्याला पोहोचेलच. दोन प्रकारच्या अपेक्षा या आयोजनामध्ये होत्या. एक, जसं आपल्याला अणुस्फोटाचं माहिती आहे की अणूची जी शक्ती आहे ती मल्टीप्लायर इफेक्टने जाते आणि त्यामुळे त्या प्रकारची ही आपली परिषद ठरावी की याच्या अनेक रिप्लिका या अनेक प्रकारच्या परिषदा या महाराष्ट्राच्या आपल्या संस्थांमध्ये, आपल्या शाळांमध्ये, आपल्या तालुक्यांमध्ये या आपण सगळ्यांनी घडवाव्यात अशी याच्यामध्ये अपेक्षा आहे. आणि जेणेकरून याचा जो सकारात्मक प्रतिसाद सर्व स्तरावरती वाढतो आहे तो आपल्याला नीटपणे लोकांच्या समोर मांडता आला पाहिजे. आणि त्यासाठी आपण सगळेजण हे एका अर्थाने आता नवीन शिक्षण धोरणं राज्य सरकारच्या आराखड्याचे ब्रँड अँबॅसेडर आहात हे आपण आता याच्या पुढच्या काळात नक्की लक्षात ठेवलं पाहिजे की यांनी आपल्याला ही चर्चा अधिक पुढे कशी चालवता येईल यासाठी आपण सगळ्यांनी नक्की प्रयत्न करावा. आता निवेदनामध्ये जसं प्रकल्पांचं सांगितलं की त्या प्रकल्पाचं सादरीकरण आणि त्याची प्रतिकृती पण निर्माण होणं हे जसं गरजेचं आहे, तसंच या परिषदेचं सुद्धा आपण तो संकल्प या ठिकाणी करून जावा. आपल्या सगळ्यांच्या वतीनं तीन प्रकारचे संकल्प मी आपल्या सगळ्यांना सांगतो आहे. आपल्या सगळ्यांना जर ते मान्य असतील तर आपण हात वर करून त्याला पाठिंबा एका अर्थाने द्यावा. पहिला संकल्प आहे पायाभूत आणि शिक्षणचा जो आराखडा चारशे साडेचारशे पानी आला आहे तो वाचायचा नाही तर तो मुखोद्गत करायचा आहे, कारण त्याच्यात अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. आज आपण इथे सांगतानाही तो वाचून या सांगितलं होतं तरी काही प्रश्न हे ते न वाचल्याचे होते आणि तसे आहेत ते आपल्याला आता टाळावे लागतील. त्यामुळे पहिला संकल्प सगळ्यांसाठी हा आहे की हे दोन्ही आराखडे हे आपण वाचा, वाचा नाही तर ते मुखोद्गत करा. दुसरा संकल्प मी आपल्याला म्हटलं तसं अशा प्रकारच्या परिषदा या आपण अधिकाधिक आपल्या आपल्या ठिकाणी कराव्यात, त्याच्यातनं सकारात्मक वातावरण निर्मिती करावी. आणि तिसरं, या बाबतीतलं आपल्याला जे काही प्रसार माध्यमांमध्ये सांगायचं आहे त्याची आपल्या चर्चा प्रवर्तकांशी चर्चा करून जर आपण सांगितलं तर चांगली पॉझिटिव्ह माहिती मीडियामध्ये जाईल आणि त्यातून अनेक लोकांचं प्रबोधन या माध्यमातलं होईल. लोकांमध्ये याची उत्कंठा आहे, अनेक पालकांना याच्यावरती प्रश्न आहेत. आपल्या चुकीच्या माहितीने कदाचित त्याच्यातून गैरसमज निर्माण होऊ शकतील. त्यामुळे त्याच्या प्रकारचाही आपण एक संकल्प करावा की अधिकाधिक यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. हे जर संकल्प आपल्याला मान्य असतील तर आपण सगळेजण हात वर करून त्याला आपला पाठिंबा द्यावा. सगळ्यांनी जोरदार हात वर करून ओम. धन्यवाद. मला वाटतं संकलनामध्ये एवढी मंडळी पुरेशी आहे. मी अमितजींना पुढच्या कार्यक्रमाची रूपरेषा.
यानंतर माननीय विवेकराव दोन मिनिटात आपलं निवेदन करतील.
खरं म्हणजे अशी निवेदनाची आवश्यकता नव्हती, पण सूचनेवरून मी करतोय. सगळ्यांच्याच बोलण्यातून आलं की चर्चा खूप सकारात्मक झाली आणि आपल्या या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात अनेक सकारात्मक मुद्दे आहेत की जे समाजापर्यंत पोचले पाहिजे. जर पोचले नाही तर अनेक शंका कुशंका त्याविषयी पसरवणारे समाजात असतातच. त्यामुळे आपण जे सगळे आलो आहोत त्यांच्यामार्फत आत्ताच आपण संकल्प केला आहे आणि हे सगळे मुद्दे समाजापर्यंत पोचतील. अनेक कदाचित शासकीय यंत्रणेत नियमात बदल अपेक्षित असतील, ते सर्व करतील आणि अपेक्षाही गोष्टी व्हायच्या असतील, परंतु आपल्या सर्वांचं जे काम आहे मुख्यतः हे आपण ज्याकरता करतोय म्हणजे परिवर्तन, शिक्षण पद्धतीत परिवर्तन हे अपेक्षित आहे आणि भारतीयत्वाचं जागरण त्याकरता पूर्ण शासकीय यंत्रणा ही पुरेशी होईल असं वाटत नाही. आणि म्हणून ही यंत्रणा जे अपेक्षित आहे ते घडवण्याकरता आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचे आहेत. एक शासकीय यंत्रणेचं उदाहरण, शासकीय अधिकारी आहेत त्यांची क्षमा मागून सांगतो की एक ज्येष्ठ नागरिक मित्र आणि आले आनंदाने म्हणाले की अरे दोन वर्ष माझी पेन्शन मिळत नव्हती, बंद होती, ती आता मिळायला लागली. अरे वा छान झालं. पण म्हटलं एक थोडंसं खंत आहे, म्हणलं या वर्षीची मिळाली पण मागच्या वर्षीची मिळाली नाही. म्हणले कारण काय? काय म्हणलं की मागच्या वर्षी ते जे सर्टिफिकेट असतं जिवंत राहण्याचं ते भरलं नाही म्हणून मागच्या वर्षीची राहिली, या वर्षीची मला पेन्शन मिळाली. तर आपण जे काम हातात घेतलं आहे त्या जिवंतपणा आणण्याचं हे पदोपदी समाजाला लक्षात आणून द्यायचं नाही तर लगेच कर्मकांड होण्याची शक्यता ही जास्ती राहते. आणि हे जे काम आहे हे विश्वगुरु भारत या दिशेने नेण्याचं असं एक पवित्र कार्य, त्याची ते कार्य करायची संधी आणि भाग्य हे आपल्याला लाभलेलं आहे. आपण यात योगदान देऊ यात काही शंका नाही.
धन्यवाद. माननीय विवेकजी, अमितजी आणि श्रीपादजी तिघांचेही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आपण आता समारोपाच्या सत्राकडे जाऊयात. समारोपाच्या सत्रासाठी पद्मश्री माननीय गिरीशजी प्रभुणे यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. सर्वजण आपण आपण टाळ्यांच्या गजरात पद्मश्री गिरीशजींचे या ठिकाणी स्वागत करूयात. यापुढील सर्व सूत्र मी श्री रघुनाथजी देवीकर, विद्याभारतीचे प्रांतमंत्री आहेत, या समारोप सत्राची सूत्रे त्यांच्याकडे देतो.
सुरुवात करूयात आपण. त्याच्यापुढे थोड्या सूचना आहेत. आपल्यामध्ये उपस्थित आहेत सौ गीताताई शिंदे, आपल्या पुणे विद्यापीठाच्या शिक्षणशास्त्र महाविद्यालय आहे त्या विषयाच्या प्रमुख आहेत, ते आपल्यामध्ये उपस्थित आहेत. दुसरे आहेत डॉक्टर अशोकराव नगरकर, इथे मागे उभे आहेत, चिंचवडला राहतात, डी ओ आर डीचे डायरेक्टर म्हणून निवृत्त आहेत. Doctor A P J Abdul Kalam यांच्यासोबत सतरा वर्ष काम केलेलं आहे आणि पुणे जिल्हा विद्याभारतीचे मान्य अध्यक्ष आहेत. तिसरे आहेत मान्य अशोकराव गोंदकर, अशोक काका म्हणून आहे, शिर्डीला एक साईबाबा शिक्षण संस्था चालते, त्या संस्थेचे मान्य अध्यक्ष आहेत, शिर्डीचे गावकरी आहेत. रोज सकाळी साईबाबांचं दर्शन घेतल्याशिवाय दिनक्रम सुरू होत नाही, असे अशोकरावजी आपल्यासोबत आहेत. दीपकजी जोंधळे सर आपल्यामध्ये उपस्थित आहेत, स्वतःची एक शिक्षण संस्था आहे, नगर जिल्ह्याचे कार्यवाह आहेत. हो, एक आपल्या सगळ्यांना.